मराठेशाहीतील इतिहासातील पुरंदर हा किल्ला मानाचे स्थान घेऊन आजही दिमाखात उभा आहे. शिवरायांच्या आयुष्यातील अद्भुत क्षणांचा साक्षीदार आहे. पुरंदर किल्ल्यावर 14 मे 1657 रोजी सईबाई राणीसाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज यांचा जन्म झाला आहे. आणि इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह सन 1665 यामुळे पुरंदरला विशेष महत्त्व प्राप्त झाले. औरंगजेबाच्या दुष्ट धोरणाने मिर्झाराजे दिलेरखानाचा पुरंदरला वेढा, हातघाईची लढाई, मुरारबाजी देशपांडेचा महापराक्रम आणि बलिदान वीरमरण. पुरंदराला इंद्राची उपमा दिलेली आहे. जसे इंद्राचे स्थान बळकट होते त्याचप्रमाणे गडकिल्ल्यात पुरंदर बलाढ्य. पुराणात वर्णिलेला इंद्रनील पर्वत, सिंहगड, राजगड, वज्रगड आणि विचित्रगडाचे दर्शन पुरंदर किल्ल्यावरून होते, कारण सह्य पर्वताच्या मखलेश्वर डोंगररांगामध्ये हे किल्ले स्थिरावलेले आहे. शिवरायांचे राजगड आणि रायगडावरील वास्तव्याआधी 1656 पुरंदर किल्लेवर या काळात महाराज आणि राजपरिवाराचे वास्तव्याचे ठिकाण होते. कारण पुरंदर हा सुलभ गड आणि पुणे लगत सासवड या तालुक्यात पुरंदरचा किल्ला आजही उभा आहे. छत्रपती महाराजांचे संपूर्ण आयुष्यातील अधिक वास्तव्य हे पुणे आणि परिसर होते. किल्ले शिवनेरी, लोहगड, पुणे लाल महाल, पुरंदर, राजगड. छत्रपती संभाजी महाराज हे हिंदवी धर्माभिमानी, संस्कृत पंडित, महापराक्रमी, अजिंक्य योद्धा होते आणि शरीर यष्टी धिप्पाड बलदंड शरीर आग ओकणारे तेजस्वी डोळे, गौरवर्णीय व उंची 6 फूट असावी. धन्यवाद मित्रांनो.